गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सात सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दहा दिवस गणपती बाप्पा हे आपल्यासोबत आपल्या घरामध्ये राहतात आणि अकराव्या दिवशी आपण अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. या दहा दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची विविध सकाळ संध्याकाळ पूजा करतो, आरती करत असतो आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. त्यामध्ये गणपती बाप्पाला दररोज एक वस्तू अर्पण केली जाते, जी म्हणजे दुर्वा. दुर्वा नियमितपणे आपण ह्या दहा दिवसांमध्ये बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो. जेव्हा आपण बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तेव्हा आदल्या दिवशी आपण अर्पण केलेल्या दुर्वा ह्या निर्मलामध्ये टाकतो आणि दुसऱ्या दिवशी नवीन दुर्वा ह्या आपण अर्पण केल्या जातात. अशा दहा दिवसांमध्ये आपण सर्व ह्या एका पिशवीमध्ये निर्मला म्हणून साठवून ठेवत असतो आणि जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जाते तेव्हा बाप्पांसोबत त्या दुर्वासुद्धा विसर्जन केले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहोत. गणपती बाप्पाला अर्पण केलेल्या दुर्वा फेकून देत असाल तर हे खूप मोठे महापाप तुम्ही करत आहे. ह्या दुर्वा फेकून न देता ह्या दुर्वाचा अतिशय प्रभावी उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, विघ्न नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील सात पिढ्यांचं दरिद्र हे नष्ट होऊन घरात साहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. असा हा दुर्वांचा आपल्याला अतिशय प्रभावी उपाय आहे, तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहात. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही गणपती बाप्पांचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वा हे एक विशेष प्रकाराचं गवत आहे जे कोणत्याही बागेत किंवा भांड्यात सहज पिकवता. इथे दुर्वांना धूप, अमृता, अनंता, महाऔषधी इत्यादी नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मात असं कोणतेही शुभ कार्य नाही ज्यात दुर्वाचा वापर नाही. दुर्वासारखा शुभ पदार्थ असू शकत नाही जो अमृतासारखं फल देतो. दुर्वा या शब्दाची उत्पत्ती दोहो आणि अवम ह्या दोन शब्दांपासून झाली आहे. दुर्वामध्ये तीन भाग असतात जे गणपती, शक्ती आणि शिव यांचे प्रतीक मानले जाते. कोणतेही शुभ कार्यात दुर्वा वापरलं जात नाही, फक्त गणपती बाप्पांच्या पूजामध्ये दुर्वाचा वापर केला जातो.
श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वाला खूप महत्त्व आहे. दुर्वाशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण मानली जाते. श्री गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्याने सर्व बाधा दूर होतात आणि घरात सुख शांती नांदते. शास्त्रात दुर्वाशी संबंधित काही उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यांचा अवलंबन केल्याने अनेक समस्या दूर होतील. तर चला जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. दुर्वाचे उपाय. गणपती बाप्पांचे पूजेमध्ये आपण फुलं, अष्टगंध, गुलाल, दुर्वा आणि इतर पाने, फुलं असे विविध स्वरूपाचे साहित्य वापरत असतो. यामध्ये दुर्वा हा गणपतीला जास्त आवडतात. पूजा झाल्यावर सर्व साहित्य अनेक जण वाहत्या पाण्यात सोडून देतात, पण आपण तसं न करता हा दुर्वाचा एक विशिष्ट जागी ठेवला तर त्याचा खूप फायदा होतो असं मानलं जाते. गणपतीला आपण ताज्या दुर्वा अर्पण करतो आणि कालच्या म्हणजे जुन्या शिळ्या झालेल्या दुर्वा वाहत्या पाण्यात सोडून देतो. मात्र असं न करता दुर्वा आपल्या घरातील महत्त्वाच्या ठिकाणी अवश्य ठेवून द्या. तो गणपती देवाचा आशीर्वाद समजून ती दुर्वा आपल्या घरातच ठेवा. पूजा झाल्यामधील थोडी दुर्वा आपल्याला तिजोरीत, दुकानात किंवा ऑफिसमध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्याला आयुष्यात येणाऱ्या अडचणी कमी होतील, आर्थिक समस्यांचे निराकरण होऊ शकते, आपल्यावर येणारी संकटे कमी होतील, विविध अडचणी टळू शकतील, घरात आनंदी वातावरण राहील. हा छोटासा उपाय करून पाहू शकता. जर तुम्हाला आर्थिक चडचण भासत असेल, तुमच्याकडे आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, तुमच्याकडे पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांचे अडचण येत असेल, घरामध्ये पैसा नसल्यामुळे सतत गरिबी आणि दरिद्री तुम्हाला जाणवत असेल, तर आर्थिक संकटातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये हा दुर्वाचा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुम्हाला काही करायचं आहे, गणपती बाप्पांना अकरा दुर्वाची जोडी अर्पण करायची आहेत. ज्या दुर्वाला तीन किंवा पाच पान असतात अशा अकरा दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. या अकरा दुर्वाची जोडी तुम्हाला तयार करायची आहेत आणि यानंतर गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वा कुरा समर्पयामी ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर ह्या दुर्वा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दुर्वा तुम्ही अर्पण केलेल्या आहे तर त्या दुर्वा तुम्हाला बाप्पांच्या चरणीतून उचलून घ्यायचे आहेत आणि त्या तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचा एखादा छोटं मोठं व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ह्या दुर्वा जे आहेत तर त्या ठेवू शकतात. हा उपाय केल्याने सर्व अडथळे दूर होतात, तुम्हाला सुख समृद्धी आहे तर ते मिळत असते. तुमच्याकडे चाहूबाजूने पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतात आणि तुमच्याकडे लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की ह्या गणपती बाप्पांच्या दहा दिवसांमध्ये करायला विसरू नका. त्याचबरोबर दुसरा उपाय हा की तुम्ही कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा गणेश चतुर्थीच्या दिवशी पाच दुर्वामध्ये छो अकरा गाठी घालून भगवान गणेश आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. असं मानलं जाते की असं केल्याने पैशांशी संबंधित समस्या लवकर दूर होतात. असं मानलं जाते की कोणतेही काम दीर्घकाळ पूर्ण होत नसेल तर गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्याची पेस्ट बनावी, त्याचा टिळा कापडावर लावावा. यामुळे तुमची इच्छा लवकर पूर्ण होऊ शकते. आणि जर कुटुंबात सौख्य टिकून राहावे आणि घरातील सुखशांती भंग होऊ नये यासाठी तुम्ही बुधवारी गाईला दुर्वाचा हिरवा घास खाऊ घालणे शुभ मानलं जाते. बुधवारी गणपतीला अकरा किंवा एकवीस दुर्वा अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. लक्षात ठेवा की दुर्वा नेहमी जोडीने अर्पण करावी. तर मित्रांनो, तुम्ही जर दुर्वा फेकून देत असाल तर प्लीज हा दुर्वाचा असा करा प्रभावी उपाय, सर्व अडचणी दूर होतील. कितीही कठीण कठीण इच्छा असू द्या ते तुमची पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पाचा जयघोष करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम गण गणपते नमः. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. ओम गण गण गणपते नमः. ओम माता लक्ष्मी माताये नमः.